Feedback. शिक्षण क्षेत्रात हा शब्द आपण कितीतरी वेळा ऐकतो, नाही का? पण नेमका अर्थ काय आहे याचा आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी तो खरंच इतका महत्वाचा का असतो? चला, आज याच विषयावर जरा सोप्या भाषेत बोलूया. खरं तर हा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच पडतो, शिक्षक म्हणून, पालक म्हणून आणि हो, कधीकधी विद्यार्थी म्हणून सुद्धा. याचं उत्तर खरं तर एकाच शब्दात दडलंय आणि तो शब्द आहे प्रत्याभरण. पण नुसतं प्रत्याभरण देऊन भागत नाही, ते प्रभावीपणे कसं वापरायचं हेच तर खरं आव्हान आहे. प्रत्याभरण म्हणजे फक्त बरोबर किंवा चूक असं सांगणं अजिबात नाहीये. असं समजा की आपण एका विद्यार्थ्याला तीन महत्वाच्या गोष्टी सांगतोय. पहिली, वा, हे तू खूपच छान केलंस. दुसरी, इथे ना आपण अजून थोडं चांगलं करू शकतो. आणि तिसरी, सगळ्यात महत्वाची, हे चांगलं करण्यासाठी तू असं करून बघ. बघा किती फरक पडतो. के एस सिंग यांनी काय सुंदर शब्दात हे मांडलंय. ते म्हणतात की प्रत्याभरण म्हणजे टीका टिप्पणी नाही, तर तो एक पूल आहे. एक असा पूल जो विद्यार्थ्याची आजची कामगिरी आणि त्याचं जे ध्येय आहे यामधलं अंतर कमी करतो. किती छान विचार आहे, नाही का? बरं, हे सगळं ठीक आहे, पण एक मिनिट थांबा. आपण सारखं म्हणतोय की प्रत्याभरण महत्वाचं आहे, पण ते इतकं महत्वाचं का आहे? म्हणजे त्याचा नेमकं काय आणि कसा परिणाम होतो? चला बघूया. बघा, प्रत्याभरणामुळे विद्यार्थ्याला स्वतःची ताकद आणि कमकुवत बाजू कळतात. एवढंच नाही तर यामुळे विद्यार्थी, शिक्षक आणि पालक या तिघांसाठीही शिक्षणाची गुणवत्ता सुधारते. शिकवण्याची प्रक्रिया अधिक प्रभावी होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याच्या गरजेनुसार त्याला मार्गदर्शन करता येतं. थोडक्यात काय, तर ही एक अशी गोष्ट आहे जी संपूर्ण शिक्षण प्रक्रियेलाच अधिक चांगली बनवते. आता प्रत्याभरण द्यायचं म्हणजे कसं, याचे पण वेगवेगळे प्रकार आहेत. असं समजा की आपल्याकडे एक जादूची पेटी आहे, एक Feedback टूलकिट. चला तर मग ही पेटी उघडून बघूया की आतमध्ये कोणकोणती साधने आहेत. तर या टूलकिटमध्ये दोन मुख्य हत्यारं आहेत. एक म्हणजे लेखी प्रत्याभरण आणि दुसरं म्हणजे तोंडी. दोघांची स्वतःची अशी एक खासियत आहे. आठवत आहे का, वहीत लाल शाईने लिहिलेला शेरा, ते झालं लेखी प्रत्याभरण. आणि वर्गात शिक्षकांनी पाठीवर दिलेली शाबासकीची थाप, ते झालं तोंडी प्रत्याभरण. दोन्हीही तितकेच महत्वाचे. लेखी प्रत्याभरण ही तर सगळ्यात जुनी आणि आपली ओळखीची पद्धत. आपल्या सगळ्यांच्याच वहीत किंवा उत्तरपत्रिकेत शिक्षकांनी लिहिलेलं उत्तम, छान प्रयत्न किंवा पुन्हा प्रयत्न कर असे शेरे नक्कीच असणार. आठवले ना ते दिवस? पण चांगलं लेखी प्रत्याभरण द्यायचं म्हणजे काय करायचं? अगदी सोपं आहे. पहिलं म्हणजे आपलं अक्षर वाचता येईल असं स्पष्ट लिहा. दुसरं, सकारात्मक शब्द वापरा. तिसरं, फक्त चूक सांगू नका, ती कशी सुधारायची हे पण सांगा. कौतुक आणि सूचना यात एक बॅलन्स हवा. आणि हो, सगळ्यात शेवटी एक छानसं प्रोत्साहन देणारं वाक्य. बस. आता वळूया तोंडी प्रत्याभरणाकडे. इथे ना शब्दांपेक्षाही बोलण्याचा सूर आणि हावभाव जास्त महत्वाचे ठरतात. विचार करा, शाबाश असं जेव्हा शिक्षक अगदी मनापासून उत्साहाने म्हणतात, तेव्हा त्या विद्यार्थ्याचा चेहरा कसा आनंदाने उजळून निघतो.
तोंडी प्रत्याभरण देताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवलीच पाहिजे. ही एक चर्चा आहे, भाषण नाही. आपला सूर नेहमी सकारात्मक आणि आश्वासक असावा. भाषा सोपी असावी, चुका सांगताना थोडा संयम बाळगावा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यालाही बोलण्याची संधी द्यावी. आता आपण एका खूप महत्त्वाच्या प्रकाराबद्दल बोलणार आहोत, तो म्हणजे रचनात्मक प्रत्याभरण. म्हणजे काय? तर तुमचं उत्तर चुकलं असं थेट म्हणण्याऐवजी, अरे वा, तू उत्तराच्या अगदी जवळ पोचला आहेस, फक्त या एका गोष्टीचा पुन्हा विचार कर, असं सांगणं. पाहिलं, यात आत्मविश्वास वाढतो, कमी नाही होत. रचनात्मक प्रत्याभरणाचा आत्माच हा आहे की ते विद्यार्थ्याचा आत्मविश्वास वाढवतं. ते केवळ अंतिम निकालावर नाही, तर शिकण्याच्या प्रवासावर, त्या प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करतं. कसं सुधारायचं याचं स्पष्ट मार्गदर्शन देतं. आणि हे सगळं कोणत्याही भावनेच्या आहारी न जाता वस्तुनिष्ठपणे केलं जातं.
आता कधीकधी ना, एका एका विद्यार्थ्याशी बोलण्याऐवजी संपूर्ण वर्गाला किंवा गटाला एकत्र प्रत्याभरण देणं जास्त फायद्याचं ठरतं. समजा गणिताच्या पेपरमध्ये बहुतेक विद्यार्थ्यांनी एकाच प्रकारची चूक केली आहे. मग त्यावर वर्गात सगळ्यांसमोर एकदा चर्चा केली तर सगळ्यांचाच फायदा होतो ना, बरोबर?
गटप्रत्याभरणामुळे शिक्षकांचा वेळ आणि ऊर्जा तर वाचतेच, पण एक मोठा फायदा असा होतो की विद्यार्थ्यांवरचं वैयक्तिक दडपण कमी होतं. त्यांना कळतं की अरे, ही चूक फक्त माझीच नाही झाली, आणि मग ते एकमेकांकडूनही शिकतात.
आणि मग येतं वैयक्तिक प्रत्याभरण. हे अगदी नावाप्रमाणेच आहे. खास एका विद्यार्थ्यासाठी त्याच्या गरजा, त्याची कौशल्य आणि त्याची प्रगती लक्षात घेऊन दिलेलं मार्गदर्शन. म्हणजे अगदी टेलरमेड Feedback. आणि म्हणूनच ते खूप प्रभावी ठरतं.
वैयक्तिक प्रत्याभरणाची खरी ताकद काय आहे माहीत आहे? यामुळे शिक्षक आणि विद्यार्थ्यामध्ये विश्वासाचं एक घट्ट नातं तयार होतं. जेव्हा विद्यार्थ्याला हे जाणवतं की माझे शिक्षक माझ्या प्रगतीची खरोखर काळजी घेतात, तेव्हा शिकण्याची प्रेरणा आपोआप वाढते. बरं, आता एक महत्त्वाचा प्रश्न येतो की या सगळ्याचा फायदा फक्त आणि फक्त विद्यार्थ्यालाच होतो का? तर उत्तर आहे, अजिबात नाही. याचा परिणाम एका पाण्यातील तरंगासारखा दूरपर्यंत पोहोचतो.
हे बघा, विद्यार्थ्याला तर फायदा होतोच, त्याला प्रगतीची दिशा मिळते, त्याचा आत्मविश्वास वाढतो. पण पालकांनाही आपल्या मुलाच्या शिकण्याच्या प्रक्रियेत सहभागी होता येतं आणि शिक्षकांना त्यांनाही आपली शिकवण्याची पद्धत कुठे आणि कशी सुधारायची हे कळतं. म्हणजे ही एक विन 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 सिच्युएशन आहे, सगळ्यांचाच फायदा.
चला तर मग आत्तापर्यंत आपण जे काही बोललो त्याचा सार थोडक्यात पाहूया. या प्रभावी प्रत्याभरणाची गुरुकिल्ली नेमकी आहे तरी काय? फक्त चार सोपे नियम लक्षात ठेवूया. पहिला, प्रत्याभरण हा शिकण्याच्या प्रक्रियेचाच एक अविभाज्य भाग आहे. दुसरं, ते नेहमी सकारात्मक, स्पष्ट आणि रचनात्मक असावं. तिसरं, त्याचा मुख्य उद्देश आत्मविश्वास वाढवणं आणि शिकायला प्रेरणा देणं हा आहे. आणि चौथा, सगळ्यात महत्त्वाचा, प्रत्याभरण हे चुका दाखवण्यासाठी नाही, तर पुढचा मार्ग दाखवण्यासाठी आहे.
आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी कोण आहे? तर तो आहे विद्यार्थी. त्याची वाढ, त्याची प्रेरणा हेच आपलं अंतिम ध्येय असायला हवं.
शेवटी जाता जाता फक्त एकच वाक्य लक्षात ठेवूया, प्रत्याभरण म्हणजे तपासणी नव्हे तर दिशादर्शन. आपण विद्यार्थ्यांचे परीक्षक नाही तर मार्गदर्शक आहोत.
आणि आता शेवटी एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. आज आपण जे काही समजून घेतलं ते प्रत्यक्षात आणताना आपण आपल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या प्रगतीचा पूल बांधायला मदत करण्यासाठी आज कोणत्या प्रकारचं प्रत्याभरण देणार आहोत? नक्की विचार करा.